आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महानगरपालिकेचे 10 लाखाचे शिलकी अंदाजपत्रक सादर. बेळगाव महानगरपालिकेने 2025-26 या आर्थिक वर्षासाठी 10,35,000 रुपये आर्थिक शिलकीचे अंदाजपत्रक सादर केले आहे. कर, वित्त आणि अपील स्थायी समितीच्या अध्यक्षा नेत्रावती भागवत यांनी आज मनपाच्या झालेल्या बैठकीत हे अंदाजपत्रक सादर केले. अंदाजपत्रक सादर झाल्यानंतर त्यावर फारशी गंभीर चर्चा झाली नाही. तथापि प्रशासकीय आणि विरोधी पक्षाच्या सदस्यांनी नामनिर्देशितपणे बोलून काही तासातच बैठक संपवली. 2025-26च्या आर्थिक वर्षासाठी महानगरपालिकेचे एकूण उत्पन्न 441,99,43,000 रुपये असून एकूण खर्च 441,89,08,000 रुपये अंदाजित आहे. अशा प्रकारचे चालू वर्षात 10,35,000 रुपयाचे शिलकी अंदाजपत्रक सादर करण्यात आले आहे. यावेळी मनपा बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. शहरातील परीक्षा केंद्रांवर 12वीच्या परीक्षेला प्रारंभ. व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेशाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण अशा 12वीच्या परीक्षेला बेळगावसह राज्यात आज शनिवारपासून कडक बंदोबस्तात सुरुवात झाली आहे. बेळगाव जिल्ह्यामध्ये शहरातील 20 केंद्रांसह एकूण 41 केंद्रांवर ही परीक्षा घेण्यात येत आहे. बेळगाव शैक्षणिक जिल्ह्यातील एकूण 23,457 विद्यार्थी यंदाची ही पदवीपूर्व द्वितीय वर्ष परीक्षा देत आहेत. आजपासून 20 मार्चपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. परीक्षेसाठी शहरातील विविध परीक्षा केंद्रांवर शनिवारी सकाळी विद्यार्थी विद्यार्थिनींची गर्दी पाहावयास मिळत होती. यावेळी पालक व इतर लोकांना परीक्षा केंद्राबाहेर अडवून फक्त विद्यार्थ्यांना केंद्रामध्ये सोडले जात होते. वादग्रस्त वक्तव्य प्रकरणी शुभम शेळके यांना जामीन मंजूर.
रविवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी मारिहाळ बाळेकुंद्री दरम्यान बस कंडक्टर व युवक युवती यांचे तिकिटावरून भांडण झाले होते. याला कंडक्टरने आपला तरुणीशी झालेल्या छेडछाडीच्या प्रकरणातून वाचवण्यासाठी मराठी कन्नड भाषिक वादाची फोडणी दिली. त्यामुळे दोन्ही राज्यादरम्यान तणावाचे वातावरण निर्माण झाले. याच दरम्यान महाराष्ट्र किरण युवा समितीचे सीमाभाग अध्यक्ष शुभम शेळके यांनी समाज माध्यमावर एक प्रतिक्रिया दिली होती. त्यामुळे कन्नड संघटनांचा पोटशूळ उठला. त्यांच्या दबावाखाली व आकसापोटी पोलीस प्रशासनाने शुभम शेळके यांच्यावर माळमारुती पोलिसात गुन्हा नोंदवला होता. यामध्ये कानडी संघटनांविरोधात आक्षेपार्ह शब्द वापरल्याचा ठपका ठेवण्यात आला होता. आज द्वितीय JMFC न्यायालयाच्या न्यायाधीश श्रीमती पंकजा कोन्नूर यांनी त्यांना जामीन मंजूर केला आहे. हा जामीन मंजूर करण्यासाठी ॲडव्होकेट महेश बिर्जे, ॲडव्होकेट वैभव कुटरे, ॲडव्होकेट बाळासाहेब कागणकर यांनी परिश्रम घेतले. सीमाप्रश्नी समन्वयकपदी चंद्रकांत पाटील, शंभूराज देसाई यांची नियुक्ती. महाराष्ट्र कर्नाटक सीमाप्रश्नी समन्वयक मंत्री म्हणून उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील तसेच पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांची राज्य सरकारने शुक्रवारी नियुक्ती केली. अजित पवार गटाला मात्र स्थान देण्यात आलेले नाही. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या एसटी चालकाला कर्नाटकात मारहाण झाल्यानंतर बहुचर्चित महाराष्ट्र कर्नाटक सीमाप्रश्नाने उचल खाल्ली असताना दोन समन्वयक मंत्र्यांची सरकारने नियुक्ती जाहीर केली आहे. राज्य सरकारने 2015 पासून सीमाप्रश्नी समन्वयक मंत्र्यांची नेमणूक करण्यास सुरुवात केली. 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात चंद्रकांत पाटील यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली होती. IMER शिक्षण संस्थेचा पदवीदान समारंभ संपन्न. KLS IMERचा ऑटोनॉमस बॅचचा तिसरा पदवीदान समारंभ शनिवारी साजरा झाला. संस्थेच्या सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांचे संचलन झाले. नाडगीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पदवी अभ्यासक्रमात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला येथील राणी चन्नम्मा विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक CM Tyagaraja हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच गोवा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटचे प्राध्यापक आणि संचालक डॉक्टर अजित परुळेकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष आणि उच्च न्यायालयातील वकील ॲडव्होकेट अनंत मंडगी होते. त्यांनी अध्यक्षीय विचार मांडले. संस्थेने व्यवस्थापन शिक्षण क्षेत्रात आपला ठसा उमटविला आहे. त्याचप्रमाणे अनेक वर्षे व्यवस्थापन क्षेत्रातील विद्यार्थी घडविले आहेत, असे विचार यावेळी व्यक्त करण्यात आले. 4 वर्षापूर्वी संस्थेला स्वायत्त दर्जाची मान्यता मिळाली आहे. या पदवीदान समारंभात यंदाच्या शैक्षणिक वर्षात प्रथम 10 क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पदवी आणि पदके देऊन गौरविण्यात आले. येळ्ळूरच्या आणखी 39 जणांची निर्दोष मुक्तता. येळ्ळूरचा मानबिंदू असलेल्या महाराष्ट्र राज्य येळ्ळूर फलक हटवल्यानंतर पोलिसांनी जनतेलाच अमानुष मारहाण केली होती. तसेच त्यांच्यावर वेगवेगळे 7 खटलेही दाखल केले.
त्यामधील आणखी एका खटल्यातील 39 कार्यकर्त्यांची JMFC द्वितीय न्यायालयाने शुक्रवारी निर्दोष मुक्तता केली. त्यामुळे पोलिसांना आणखी एक दणका बसला आहे. मार्कंडेय नगर येथील होळ्याप्पा सोधाळ याने या प्रकरणी बेळगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदविली होती. JMFC द्वितीय न्यायालयात सुनावणी होऊन साक्षी व कागदपत्रे पुरावे तपासण्यात आले. मात्र सरकारी पक्षाला गुन्हा सिद्ध करता आला नाही. त्यामुळे न्यायालयाने सर्वांची निर्दोष मुक्तता केली आहे. या सर्वांच्या वतीने advocate Shyamsundar Pattar, advocate Shyam Patil, advocate Hemraj Benchannavar यांनी काम पाहिले. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.